सांगली जिल्ह्यासह सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. परिसरामध्ये नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. बघूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
सांगलीला कृष्णा नदीच्या पाण्याचा वेढा पडलाय. कोयना धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होते. सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी 39 फुटांवरती पोहोचली आहे. इशारा पातळीपासून अवघी 1 फूट दूर आहे. परिणामी सांगली शहर परिसरामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, कर्नाळ रस्ता, शिवमंदिर परिसर, काकानगर, दत्तनगर, मगरमच्छ कॉलनीमध्ये पाणी शिरलंय.
जर आपण पाहिलं तर काल कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता, तो आज सायंकाळी सांगलीमध्ये पोहोचलेला आहे. त्यामुळे कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. सध्या 39 फुटावरती सांगलीत कृष्णेची पाणी पातळी पोहोचलेली आहे. 40 फुटाची इशारा पातळी या ठिकाणी आहे आणि अवघ्या 1 फूट इशारा पातळीपासून आता कृष्णेची पातळी दूर आहे. 40 फुटाला पाणी पोहोचल्यानंतर सांगलीतील अनेक भागात पाणी शिरण्यास सुरुवात होईल. आता सध्या सांगली शहरातील अनेक भागामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेलं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सकाळपासून पाऊस कमी होता, परंतु सायंकाळपासून पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. सांगली शहरासह पश्चिम भागात देखील मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे कृष्णेच्या आणि वारणेच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते.
कृष्णा नदीसह वारणा नदीच्या पाणी पातळीत सुद्धा सातत्याने वाढ होते. त्यामुळे वारणा नदीकाठचं जनजीवन पुरतं विस्कळीत झालंय. वाळवा तालुक्यातील कणेगाव, भरतवाडी गावाला वारणेच्या पाण्याचा विळखा पडला असून गावाचा संपर्क तुटलेला आहे. नदीकाठची हजारो हेक्टर शेती देखील आता पाण्याखाली गेली आहे. परिणामी स्थानिक नागरिक सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होत आहेत.
सांगली जिल्ह्यामध्ये पडत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. कालपासून कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे, त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. सध्या आपण कर्नाळ रस्ता या परिसरामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर या रस्त्यावरून पलूस, कडेगाव या भागामध्ये जाता येतं, परंतु हा रस्ता काल रात्रीपासूनच बंद झालेला आहे. काल रात्री या रस्त्यावरती पाणी आलेलं आहे. कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. या कर्नाळ रस्त्यासह या परिसरात असणाऱ्या सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, शिवमंदिर परिसर, काकानगर, दत्तनगर इत्यादी परिसरामध्ये आता कृष्णा नदीचे पाणी शिरलेले आहे. त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे. महापालिकेकडून पूरग्रस्त नागरिकांना राहण्यासाठी निवारा केंद्र देखील स्थापन करण्यात आलेले आहे. तसेच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा कर्नाळ रस्ता परिसर आहे. या ठिकाणी कमरेएवढं पाणी सध्या आता पोहोचलेलं आहे. याच परिसरामध्ये सांगलीमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात होते आणि येथून आता सांगलीमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे.
सांगलीमध्ये कृष्णा नदी ही इशारा पातळीच्या आसपास आहे आणि अशातच पुलावरून नदीत उडी मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. काही हौशी तरुणांनी सांगलीच्या नवीन पुलावरून कृष्णा नदीत उडी मारून स्टंटबाजी केली. मात्र स्टंटबाजी या तरुणांना चांगली चांगलट आली आहे. पाण्याचा प्रवाह अधिक असल्यामुळे हे तरुण वाहत निघाले होते. अखेर सांगलीच्या सरकारी घाटावरती असलेल्या विद्युत पोलला या तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला. हा प्रकार लक्षात येताच काही तरुणांनी क्षणाचाही विलंब न करता कृष्णा नदीत झेप घेऊन या तरुणांचा जीव वाचवला. हा रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय.
संभाव्य पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवरती सांगली जिल्हा कारागृहाने खबरदारी घेतली आहे. सांगली जिल्हा कारागृहातून आतापर्यंत 80 कैदी कोल्हापूरमधील कळंबा जेलमध्ये हलवले आहेत. शिवाय कारागृहातील अन्नधान्य, कागदपत्र, शस्त्रास्त्र, दारुगोळा हे सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय.
संभाव्य पूर परिस्थितीचा धोका लक्षात घेऊन अद्यापपर्यंत 80 कैद्यांना आपण कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह येथे हलवलेलं आहे. यामध्ये 20 महिला कैदी आहेत आणि 60 पुरुष कैदी आहेत. पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी कारागीर प्रशासन हे पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. दारुगोळा, शस्त्रास्त्र, अन्नधान्य, भाजीपाला हे सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. पुरेशी वैद्यकीय सुविधा उपलब्ध होईल याकडे पूर्ण लक्ष दिलेलं आहे.
महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी मानल्या जाणाऱ्या कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरलाय. त्यामुळे कोयना धरणाच्या 6 वक्री दरवाजातून नदीपात्रात प्रतिसेकंद 40,000 क्युसेक पाणी सोडण्याचा निर्णय स्थगित करण्यात आलाय. पावसाचा जोर कमी झाल्यामुळे सातारा आणि सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना मोठा दिलासा मिळालाय. स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.